सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तुम्हा सर्वांना शुभ सकाळ. तुमच्या सर्वांचा दिवस स्वामी कृपेने स्वामीमय जाओ. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या सर्वांची चांगली स्वप्न स्वामी माऊली पूर्ण करो आणि आजचा दिवस सगळ्यांना आनंदी आणि सुखमय जाओ, हीच मी सकाळ सकाळी स्वामींच्या चरणी सर्वांसाठी प्रार्थना करते. माझ्या चॅनलवरती नवीन असाल swamimay life shital तर चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर बघा, आज वार आहे बुधवार. तर बऱ्याच ताईंचे प्रश्न होते की ताईजी, तू धनलक्ष्मी कुंचनची जी सेवा सांगितलेली आहे, जसं की मंगळवार शुक्रवारी आम्ही ती सेवा मनापासून करतो. म्हणजे काही ताईंनी आपल्याकडून बघा असे धनलक्ष्मी कुंचन घेतलेले आहेत, काही ताईंची अजून तयार होत आहेत. म्हणजे पुढच्या वीकमध्ये सगळ्यांना कुंचन मिळतील धनलक्ष्मी कुंचन. तर अगोदर आपण चांदीचा धनलक्ष्मी कुंचन प्रत्येकाला द्यायचो, पण काय होतं की चांदीचा कुंचन हा छोटा येतो. म्हणजे कसं की त्याच्यामध्ये आपलं जे पूजेचं सामान असतं, सामग्री, ती रत्न वगैरे कमी बसतात आणि मग मनाला समाधान वाटत नाही सेवा केल्यासारखी. त्याच्यामुळे मी स्वतःच पितळेच्या कुंचनची सेवा चालू केली तुमच्यासोबत. तर बघा, एक गोष्ट क्लिअर करते तुम्हा सर्वांना, तर ही सेवा खूप प्रभावी आणि त्याचे खूप चांगले रिझल्ट मला स्वतःला आलेले आहेत. ज्या ताईंनी घेतले तुम्ही कमेंट त्यांचे चेक करू शकता, त्यांनासुद्धा ह्याचा अनुभव आलेला आहे. तर ही सेवा खूप छान आहे, जसं की आपण श्रीयंत्राची करतो, कारण ही सेवा जी आहे ती माता लक्ष्मीची सेवा आहे आणि या सेवेमधून आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. आणि त्याच्यामधून म्हणजे कसं असतं की मी असं सांगणार नाही की तुम्ही एका रात्रीमध्ये करोडपती व्हाल, एका रात्रीमध्ये तुम्ही कोट्याधीश व्हाल किंवा तुमच्या घरी पैशाचा पाऊस पडेल, असं मी नाही सांगू शकत. कारण कसं असतं, शेवटी आपलं कर्म आणि आपलं कष्ट ह्याच्यावरती डिपेंड करतं की आपली लक्ष्मी कशी स्थिर होते किंवा आपण कोणत्या प्रकारे लक्ष्मी कमवतो किंवा कोणत्या प्रकारे आपण तिचा वापर करतो, ह्याच्यावरती सुद्धा खूप काही गोष्टी डिपेंड अवलंबून असतात. तर तसंच बघा, धनलक्ष्मी कुंचनच्या सेवेतून काय होतं तुम्हाला मी सांगते, कारण आज माझाही व्यवसाय आहे. प्रत्येकजण आपल्या उपजीविकेसाठी काही ना काहीतरी कामधंदा करत असतो, पण त्या कामाला यश देण्याचं काम किंवा ते काम सक्सेसफुल होण्याचं काम किंवा ते काम चांगल्या प्रकारे ग्रो होण्याचं, म्हणजे जसं की आपण खूप कष्ट करतोय पण प्रमोशन होत नाहीये, जसं की आपला व्यवसाय आहे त्याच्यामध्ये कोणतीच प्रगती होत नाही, कोणतंच रिझल्ट चांगले मिळत नाही, आपण दिवसेंदिवस नुसतेच काम करतो पण त्या कष्टाला यश मिळत नाही. कधी कधी खूप लक्ष म्हणजे खूप पैसा पाणी अफाट येतो, म्हणजे खूप काही प्रमाणात येतो, पण काय होतं की तो पैसा पाणी टिकत नाही, आलेल्या वाटेने कोणत्या ना कोणत्या वाटेने निघून जातो. म्हणजे अनावश्यक खर्च वाढवते किंवा नको असणाऱ्या गोष्टीसाठी आपण ते पैसे इन्व्हेस्टमेंट करतो. कधी कधी आपले पैसे वायासुद्धा जातात. म्हणजे पैसा म्हटलं की खूप काही गोष्टी असतात. पैसा येण्याची वाट जर एक असली तरी पैसा जाण्याच्या वाटा अनेक असतात. तर अशा वेळी काय करावं, जसं की पैशाला पैसा टिकून राहावा, आपलं जर 1 रुपया असेल तर 4 रुपयाची वाढ कशी होईल किंवा आपली लक्ष्मी आहे ती स्थिर कशी होईल, तर ह्यासाठी ही धनलक्ष्मी कुंचनची खूप प्रभावी आणि छान सेवा आहे.
कारण ह्याचं स्वतः मी उदाहरण आहे, कारण मला खूप चांगले त्याचे रिझल्ट आणि चांगले फरक पडलेले आहेत. कारण अशी कोणती खोटी सेवा नाही सांगू शकत की तुम्ही करोडपती व्हाल, तुम्ही कोट्याधीश व्हाल, असं काही नाही. आणि ह्या कुंचनची काही खूप फार मोठी किंमत नाही आहे, कारण हा पितळेचा आहे, आपण इझिली घेऊ शकतो. तर बघा प्रत्येक जणाचा बघा आता एखादा अनावश्यक खर्च आला, जसं की हॉस्पिटलला विनाकारण आपले 3-4 हजार रुपये गेले, आपली गाडीचा अपघात झाला तिथे 4-5 हजार रुपये गेले, जसं की आपण कोणाला तरी भरपाई दिली काहीतरी गोष्टीची, किंवा काही ना काहीतरी पैशाला सारखं काम येतं. तर विचार करा, ते पैसे तुम्हाला जर थांबवायचे असतील किंवा अनावश्यक खर्च होऊ नये, आमची लक्ष्मी आमच्या घरी स्थिर राहावी किंवा आमची जी काही कमाई आहे त्याच्यामध्ये तरक्की बरकत व्हावी, असं प्रत्येकालाच वाटत असतं. आणि आजकाल प्रत्येकालाच आर्थिक प्रॉब्लेम आहे, प्रत्येकजण आर्थिक प्रॉब्लेममुळे खूप परेशान आहे. तर अशा वेळी काय करायचं तुम्हाला, तर हे लक्ष्मी धनलक्ष्मी कुंचन आहे, तर तो पुढच्या वीकमध्ये अवेलेबल होत आहे, तुम्ही प्रत्येकाने बुक करा. आणि प्रत्येकाच्या धनलक्ष्मी कुंचनची सेवा केल्याशिवाय मी पाठवत नाही. तर हा बघा एका ताईंचा आहे हैदराबादच्या, त्यांना मला पाठवायचा आहे. तर मी प्रत्येकाच्या कुंचनची स्वतः सेवा करते विधिवत. 1 तास लागतो त्या सेवेला सुरुवातीला, नंतर एक 20 मिनटं लागतात त्या सेवेला. तर बघा ही जी धनलक्ष्मी कुंचनची सेवा आहे, तर ह्याच्यामध्ये जी रत्न आहे जी चांदीची, त्याच्यावरती पण खूप ताईंचा प्रश्न होता की साहजिक आहे, कारण आपण सर्वसामान्य लोक आहे. पण मी एकच तुम्हाला गोष्ट सांगेल, कारण माझं स्वामीमूर्ती आर्ट आहे म्हणून मी प्रत्येक गोष्ट घ्या अशी जबरदस्ती कधीच कोणाला करत नाही. प्रत्येकाचा तो वैयक्तिक प्रश्न असतो. पण तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की लक्ष्मी मातेला प्रिय चांदी जास्त आहे, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये चांदीची रत्न वापरलेली आहेत सेवेसाठी. तर चांदीच्या रत्नांवरती सेवा केली तर तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक मंगळवार शुक्रवारी तो कुंचन घ्यायचा आहे. तुम्ही जर व्हिडिओ बघितलाच माझा, डिस्क्रिप्शनमध्ये पुन्हा एकदा मी व्हिडिओ देते, त्याला छान पाण्याने तुम्ही स्वच्छ धुवून घेऊ शकता किंवा कच्च्या दुधाने सुद्धा त्याला तुम्ही अभिषेक सुद्धा करू शकता महालक्ष्मीचा मंत्र म्हणून, म्हणजे जसं तुम्हाला शक्य असेल तसं. त्याच्यानंतर त्याला हळदी कुंकू वगैरे लावा, त्याच्यामध्ये बघा तांदूळ वगैरे टाका, त्याच्यामध्ये हळकुंड, गोमती चक्र, लक्ष्मी मातेचे प्रिय कवड्या, त्यांचे जे काही 5 रत्न आहेत ते, मोती, पोवळा, गुंज, हे सगळ्या गोष्टी टाका. तर त्याच्यामध्ये बघा चांदीचे हळकुंड, चांदीची सुपारी पण आहे, श्रीफळ, त्याच्यानंतर चांदीचं एक फूल टाका, जसं की कमळाचं असेल किंवा कसं असतं की आपण वर्षाला साडी किती महागाची घेतो दिवाळीला, किंवा आपलं शॉपिंग रोजच चालू असतं, तर मग आध्यात्मिक गोष्टीसाठी थोडाफार खर्च केला तर मला नाही वाटत त्याच्यामध्ये काही गैर आहे, कारण त्यातून काहीतरी चांगलं घडतंय ना, आणि काही वाईट आपण करतच नाहीये. आपल्या घराच्या प्रगतीसाठी, आपल्या नवऱ्याच्या प्रगतीसाठी आपण या सगळ्या गोष्टी करतो. तर बघा हे चांदीची रत्न नाही घेणं शक्य झालं तर तुम्ही हळकुंड घ्या, त्याच्यामध्ये गोमती चक्र, म्हणजे जसं तुम्हाला सेवा जमल तशी करा, फक्त कुंचन घ्या, बाकी तुम्ही तुमच्या घरी ज्या वस्तू असतात आपल्या किचन स्वयंपाकघरामध्ये त्या तुम्ही घेऊ शकता. पण सेवेला महत्त्व आहे, कारण कसं असतं तुम्ही कशात सेवा करताय, किंवा जर कुंचन घेणं जर शक्यच नसेल कुणाला तर तुम्ही एखाद्या वाटीवरती शंखचक्र गदा असं चिन्हसुद्धा काढू शकता. मी आज विकते म्हणून तुम्हाला घ्याच असं नाही म्हणू शकत, कारण प्रत्येकाचीच परिस्थिती असते असं नाही आहे. कारण मी स्वामी सेवेमधून खूप काही बघितले की आज पण अशी लोकं आहेत की ज्यांना दोन टाईमच्या जेवणासाठी सुद्धा 200 रुपयासाठी दिवसरात्र उन्हामध्ये काम करावं लागतं. असा वर्गसुद्धा मी आज बघितला आहे. कारण खूप काही बघितलं स्वामी सेवेतनं. असा कोणता भाग नाही आहे, असा कोणता जिल्हा नाही आहे जिथं आपण पोचलो नाही आहे स्वामी मूर्ती आर्ट. आता जर्मनीला सुद्धा स्वामीच आहेत. मग कसं असतं, ह्याच्या माध्यमातून एक चांगली गोष्ट समजते की खूप लोक दुःखी आहेत, सेवा करायची पण आर्थिक प्रॉब्लेम त्यांच्याकडे भरपूर असतात. तर अशा वेळी मी त्यांना सांगते की तुम्ही एक छोटासा कुंचन घ्या. आणि कसं असतं, ज्या आध्यात्मिक गोष्टी आहेत त्या स्वतःच्या स्वकष्टाने घेतल्या तरच त्याचा रिझल्ट, त्याचं फळ आपल्याला स्वतःला मिळत असतं. आपल्या आयुष्यातली आपण एखादी गोष्ट किंवा एखादी शॉपिंग कमी करू, पण आपण काहीतरी आध्यात्मिक सेवा करू, असं पण बऱ्याच ताईंचं असतं. काही काही ताई तर पैसे साठवून साठवून ह्या गोष्टी घेतात महिन्याच्या महिन्याला. तर बघा, तुम्ही जी सेवा धनलक्ष्मी कुंचनची करताय त्याच्यावर तुम्ही महालक्ष्मीचा मंत्र म्हणून तो भरायचा आहे. तुम्हाला तर मी सेवा सांगितलेली आहे व्हिडिओमध्ये, तो खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते, तो चेक करा आणि तशी सेवा चालू करा. आणि तो मंत्र महालक्ष्मीचा म्हणा, श्रीसूक्त म्हणा, लक्ष्मी अष्टक, म्हणजे लक्ष्मीचा जो जो मंत्र ज्याला ज्याला जमतोय. आता काही काही असा वर्ग आहे त्यांना लिहिता वाचता सुद्धा येत नाही आहे, आणि आहे बरं का, असा सुद्धा वर्ग आहे की लिहिता वाचता येत नाही पण त्यांना सेवा खूप आवडते चॅनलवरती बघून. तर त्या मावशी, त्या ताई फक्त ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः किंवा ओम श्री महालक्ष्मी नमस्तुते, तुम्ही जो मंत्र जमतोय तो मंत्र म्हणत म्हणत तांदळाने ती रास भरायची आहे. आणि त्याच्यामध्ये बघा एक पोळा टाकायचा आहे. जसं की ह्या ताईनी मोती घेतलेले आहेत एवढे, कारण ताईनी ह्या कुंचन त्यांच्या शॉपसाठी घेतलाय, कारण त्या ह्या शॉपमध्ये ती सेवा करणार आहेत ताई. त्यांचं छोटंसं एक टिफिन सर्व्हिस आहे मुंबईला. तर ते सकाळ सकाळी म्हटलं की मी त्या शॉपमध्ये करेल. तर ताईनी बघा, तुम्ही ह्याच्यातले 4 मोती घेऊ शकता. तर असे ताईनी मोती घेतलेले आहेत. त्याच्यानंतर बघा हे असं हळकुंड असतं. त्याच्यानंतर बघा तुम्हाला सर्वांना माहितीच आहे पिवळी कवडी असते. त्याच्यानंतर बघा हे श्रीफळ आहे. त्याच्यानंतर ताईनी 7 लवंगा घेतल्यात, हे बघा अशा 7 लवंगा घेतल्यात. आणि ही काही इन्व्हेस्टमेंट म्हणजे इन्व्हेस्टमेंट म्हणता येणार नाही, ही देवाची एक सेवा आहे आपल्या लक्ष्मी मातेची. ही कवडी आहे ब्राऊन कलरची. तर बघा ताईनी असा हा कुंचनच्या सेवेचे सगळे रत्न घेतलेले आहेत. आणि ह्या कुंचन तर त्यांची इच्छा होती की ताई सेवा करून दे तुझ्या हातून छानपैकी, तर मी सेवा केली, तर आज डिस्पॅच होईलच ताईचा हो धनलक्ष्मी कुंचन. तर बघा ही कुंचनची सेवा जी असते ती झाल्यानंतर काय करायचं असे भरपूर प्रश्न होते, कारण मी उत्तरपूजा सांगितलीच नाही तुम्हाला. त्याच्याबद्दल खरंच सर्वांनी मला माफ करा, कारण मी तुम्हाला उत्तरपूजा सांगायला हवी होती. तर मी आज थोडक्यात उत्तरपूजा सांगते. तर जो हा धनलक्ष्मी कुंचनची आपण शुक्रवारी सकाळी किंवा संध्याकाळी सेवा केली, म्हणजे जसं तुम्हाला शक्य होईल तशी तुम्ही सेवा करा, कारण सेवेला कधी कोणताही टाईम नसतो. म्हणजे मी तर कोणताही टाईम बघत नाही सेवेचा, फक्त 12 ते 1च्या दरम्यान कोणती सेवा करू नका. तुम्ही 4 वाजता करा, 6 वाजता करा, रात्री 8 वाजता जर केली तरी चालते ही धनलक्ष्मी कुंचनची सेवा. तर तुम्ही जी सेवा करता ती दुसऱ्या दिवशी काय करायचं, एक तुपाचा दिवा लावायचा. आपल्याकडे बघा तुपाचा दिवा मिळतो, मी बऱ्याचदा सांगते, कारण जो तुपाचा दिवा आहे तो प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आहे. तो दिवा एका समयेत किंवा पंतीमध्ये लावायचा. त्याच्यानंतर अगरबत्ती लावायची आणि त्यांना नैवेद्य खडी साखर, मखाने, गुळ फुटाणे किंवा कच्चं दूध दाखवायचं माता लक्ष्मीला. तो कुंचन जेव्हा आपण उत्तरपूजा करतो थोडीशी आरती ओवाळून घ्यायची किंवा तुम्ही महालक्ष्मीची आरती म्हणले तर उत्तमच, वेळ असेल तर, नसेल तर काहीच हरकत नाही. कारण शेवटी प्रत्येकाला जॉबला, कामाला काही ना काहीतरी सकाळ सकाळी भरपूर कामं असतात. आणि त्याच्यानंतर त्या कुंचनला एखादं लाल फुल व्हायचं आहे उत्तरपूजा करताना. आणि उत्तरपूजा करताना लाल फुल वाहिलं की तो कुंचन अलगद उचलायचा आहे. त्या जागेवर थोडेफार तांदूळ ठेवायचे, म्हणजे तो तसा खाली नाही ठेवायचा कुंचनची जागा. आणि त्याच्यानंतर ते तांदूळ आहेत ना, ते आपल्या रोजच्या आपण जे आपलं धनधान्याची कोठी असते त्याच्यामध्ये टाकले तर खूप उत्तम, कारण आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कधी कमी होत नाही. नसेल तर तुम्ही तो आपला नैवेद्यासाठी वापरा किंवा दहीभाताचा नैवेद्य बनवा, माता लक्ष्मीलाही दाखवा आणि तुम्ही स्वतःही घरात सगळ्यांनी प्रसाद म्हणून नैवेद्य म्हणून खा. तसं जी रत्न आहेत ती काय करायची, हा खूप मोठा प्रश्न आहे बऱ्याच ताईंचा. तर जी ही रत्न आहेत, जसं की आता तुम्हाला तांदूळ तर आपण आपल्या वापरामध्ये घेतो, तर ही कवड्या, गोमतीचक्र, मोती, गुंज, पोळा, त्याच्यानंतर श्रीफळ, हळकुंड, हे सगळं त्याच्यामध्ये थोडंसं केसर टाकायचं. तर हे सगळ्या गोष्टी आता काय कराव्या असा प्रश्न बऱ्याच ताईंचा असतो. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही एक आपल्याकडं आपण संक्रांतीमध्ये एक चिनी मातीचे एक असं छोटंसं हे असतं, मटकं असतं किंवा त्याला भांडं म्हणतो आपण, त्याच्यामध्ये लाल किंवा पिवळा नवीन कपडा घ्यायचा आपण, त्याच्यामध्ये ते बांधायचं आणि त्याला मोगरा अत्तर किंवा गुलाब अत्तर लावायचं, म्हणजे बाहेरून. आणि ते लावलं की तुम्ही ते त्याच्यामध्ये असं आपण तिजोरीमध्ये ठेवायचं. तिजोरीचं तोंड हे उत्तरेकडं असावं आपलं. जर तुमचा व्यवसाय असेल तर तुम्ही त्या पैशाच्या गल्ल्यामध्ये ते ठेवायचे आणि मग त्याच्या तुम्ही त्यालासुद्धा अगरबत्ती वगैरे ओवाळायचं आहे ठेवताना पण, आणि नमस्कार करायचा की आई माता लक्ष्मी, माझ्या घरी तुम्ही अखंड वास्तव्य करा किंवा माझ्या व्यवसायामध्ये माझी वाढ होऊ दे, माझी प्रगती होऊ दे आणि तुमचा कृपाआशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहू दे, असं म्हणून त्या रत्नांना पुन्हा एकदा नमस्कार करायचा, कारण ते सिद्ध झालेले असतात, आपण त्याच्यावरती सेवा केलेली असते. आणि ते ठेवायचं. त्याच्यानंतर काय करायचं, कस्तुरी बॅग आपल्याकडे मिळते, कारण कस्तुरी लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहे, त्याला सुगंधच खूप भारी असतो. ती कस्तुरी बॅग त्याच्या शेजारी ठेवायची आहे आणि तुम्हाला ते तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. पुन्हा जी रत्न आहेत ती पुढच्या शुक्रवारी पुन्हा सेवेला काढायची आणि पुन्हा जसं मी सांगितलेली प्रोसेस आहे त्या पद्धतीने पुन्हा त्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत किंवा तुमचा पैशाचा गल्ला असेल त्याच्यामध्ये ती रत्न ठेवायची. आणि तुम्ही ही सेवा एक 40 दिवस मनोभावे करा आणि स्वतःचा अनुभव मला तुम्ही शेअर करा. काहीच नसेल तुमच्याकडे तर तुम्ही स्वतः एक ग्लास घ्या, कारण धनलक्ष्मी कुंचन तर चांगलाच आहे, कारण ह्याच्यावरती बघा शंख, चक्र, गदा असे ह्याच्यावरती सगळे चिन्ह आहेत. हा तर कधी पण चांगला. आणि हा काही खूप महाग नाही आहे, तुम्ही हा घेऊ शकता. आणि ज्यांना हवा आहे त्यांनी पुढच्या वीकमध्ये धनलक्ष्मी कुंचन येत आहेत आठवड्यामध्ये, तेव्हा बुकिंग करा. प्रत्येकाला धनलक्ष्मी कुंचना सेवा करून मी स्वतः देईन. आणि तुम्ही सेवा करा आणि त्याला लाल फूल व्हायला विसरायचं नाही. कमळाचं फूल मिळालं तर फारच उत्तम. आणि चांदीचं एक तर कमळाचं फूल धनलक्ष्मी कुंचन सेवा करताना त्याच्यामध्ये टाकायचं. जी ही रत्न आहेत ही वर्षानुवर्ष चांगली राहतात, कारण ही प्युअर चांदीमध्ये आहेत. थोडंफार कोलगेटनं साफ करायचं तुम्हाला जर वाटलं, कारण चांदी ऑक्साईड होत असते, तुम्हाला सर्वांना तर माहिती आहे. तर कोलगेटनं तुम्ही साफ करायचे आहेत ती रत्न. आणि पुन्हा त्या रत्नाला तुम्ही कच्च्या दुधाने अभिषेक घालून पुसून घेऊन स्वच्छ पुन्हा आपण सेवेमध्ये त्यांना ठेवायचं आहे. तर ही अशी धनलक्ष्मी कुंचनची उत्तर पूजा मी तुम्हाला सांगितली. ज्यांनी ज्यांनी घेतलाय त्यांनी अशी उत्तर पूजा करा छानशी. आणि मांडणी कशी करावी, त्यांचं विधिवत पूजन कसं करावं हे खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे लिंक, तुम्ही सर्वांनी ती चेक करा आणि सेम तशीच तुम्ही धनलक्ष्मी कुंचनची सेवा करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्या ताईंनी आपल्याकडे धनलक्ष्मी कुंचन घेतलेलं आहे त्या ताईंनी त्यांचा अनुभव कमेंटच्या माध्यमातून सांगावा की त्यांना त्यांना फरक पडला आहे, त्यांना रिझल्ट भेटला आहे की नाही भेटला. कारण तूप खाल्ल्यावरती रूप येत नाही. प्रत्येक सेवेची परीक्षा असते. देवसुद्धा बघत असतो की किती सातत्यानं हा भक्त माझी आराधना करतोय. पण जर मनापासून सेवा करत असाल तर भगवंत तुम्हाला नक्की आशीर्वाद देईल. तुमच्याकडे कुंचन असो नसो, जरी तुम्ही हात जोडून महालक्ष्मीचा मंत्र जरी म्हणत असाल तरीसुद्धा माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होते. पण कसं आहे की ह्या गोष्टी कसं असतं, जी फ्रीमध्ये गोष्ट असते त्या सेवेला कधी महत्त्व नसतं. पण एखादी गोष्ट आपण स्वतः खर्च करून घेतो ती सेवा खूप आपण मन लावून करतो, का तर आपण स्वतः त्यासाठी पैसे इन्व्हेस्टमेंट केले असते. हा सुद्धा खूपदा माझा अनुभव आहे. तर असा हा आपला धनलक्ष्मी कुंचनची उत्तर पूजा होती. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला साध्या सोप्या आणि कमी वेळामध्ये सेवा कशा करता येईल ह्याच्यावरती व्हिडिओ मी प्रत्येक वेळी बनवत असते, म्हणजे माझ्या वेळात वेळ काढून. तसंच बघा, हा धनलक्ष्मी कुंचन सेवा आहे ती फक्त 20 मिनिटाची आहे. पहिल्या दिवशी जेव्हा तुम्ही सेवा करता तेव्हा त्याला तुम्हाला थोडंसं अभिषेक वगैरे करून साफ वगैरे करून घ्यावा लागतो. पहिल्या दिवशी नाही का त्याला कसं काय करायचं त्याला थोडा वेळ जातो. पण जर सवय तुम्हाला झाली नित्य, म्हणजे शुक्रवारी मंगळवारी ही सेवा तुम्ही करू लागले अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, तर तुम्हाला 20 ते 30 मिनिटात ही सेवा होते. तुम्ही कामाला जायच्या अगोदरसुद्धा करू शकता, अदरवाईज कामावरून आल्यानंतर सुद्धा ही सेवा तुम्ही करू शकता. तर ही सेवा कशी वाटली मला नक्की सांगा आणि प्रत्येकाने ही सेवा करावी, महालक्ष्मीचा आशीर्वाद प्रत्येकाला मिळावा अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करते. आणि तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, तुमच्या सर्वांच्या कष्टाला यश देऊ माता लक्ष्मी, आई तुळजाभवानी, स्वामी माऊली आणि दत्तगुरू हीच त्यांच्या चरणी प्रार्थना करते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.